नमस्कार. तर आपण आज आलो माळशिरसमध्ये.
जगू दादा.
चाळीस वर्षांपासूनची जुनी परंपरा आहे, जुनं हिंद केसरी बैलपोळ्याचं मैदान आहे. तर आज आपण पाहूया इथं कोणकोणते नंदी आलेत. अं, सकाळचीच आपली सुरुवात झाली आणि ते पण आपल्या हरण्या सहाशे बावीस साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण यांचा तुफान वेगाचा बादशाह आणि मागच्याच मैदानात एक नंबरचा मानकरी झालेला आहे. अं, तर बघू आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज अ, एक गुज्जर म्हणून आणले आणि हरणे आणले, दोन्ही आपले घरचेच आहेत.
अं, घरचेच नंदी आहेत.
हम्म.
काय हरण्याचं नियोजन कसं असेल आजचं?
हरण्याचं नियोजन आपण अ, निंबाळकर सरांचा जो सर्जा आहे त्याच्या जोडीला दिलेला आहे.
हा. हम्म.
आणि त्याचा आता मालक समजा जे पवार म्हणून आहेत आपल्या फलटणचे, त्यां हा अभिजित पवार, त्यांचा फोन झाला की हरण्या आणि पलवाचं का.
हा, अभिजित दादा पवार. हा. हम्म.
माझी भरपूर दिवसापासून इच्छा होती, पण कुठे तरी चांगला तो आज नामचीन वेगाचा बादशाह आहे, तर त्याच्या जोडीला पलायचं बोलला तर अ, चांगल्याच मैदानात पलू, म्हणून आजच्या मैदानाचं आम्ही नियोजन केलं.
हम्म. हम्म. बरोबर. आणि गुज्जरचं नियोजन कसं असेल?
गुज्जरचं नियोजन अ, तोही चांगल्याच बैलात आहे. आंबेटांचा, अ, संतोष मांडेकरांचा हरण्या म्हणून आहे, चांगल्यापैकी तोही भरपूर मोठ्या फोर व्हीलर, टू व्हीलर नको एवढा मोठा रेकॉर्ड त्याने पण केलेला आहे.
त्यासोबत आहे. हम्म, हम्म. आणि आज अं, किती गटात पळणार आहे गाडी?
त्याच्या जोडीला पलवणार. हरण्याची गाडी चार चौथ्या गटात पण आहे.
हम्म.
बघूया आता ते आल्याच्या नंतर कोणता पण गट सांगतील त्या गटाला आपण काढू.
चला, दादा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्या.
Thank you.
धन्यवाद.
चल, गुड मॉर्निंग.
येतो मित्रांनो, थांबेल तो लक्ष कसला जबरदस्त कमबॅक केलेला आहे आणि परत एकदा मैदान गाजवायला आज अं, माळशिरसच्या मैदानाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज अं, कसं काय असेल लक्षाचं नियोजन?
आजचं काय नियोजन चांगलंच आहे. आबा डोंगरे यांच्या नंद्या बरोबर आहे.
नंद्याबरोबर.
हो.
अं, चांगले जुनं जाणतं व्यक्तिमत्व म्हणून आबांना ओळखलं जातं आणि त्यांच्यासोबत आज अं, नंद्यासोबत नियोजन काय कसं काय नियोजन झालं आजचं?
हो. काय शेटणीच केलं ते. बैल पण चांगला पळतोय, आपलं पण गाडी पळेल त्या हिशोबाने आपण नियोजन केलं.
शिडण्याचं काय किती वाजता निघालेलं? भरपूर लांब आहे अंतर.
हो, बारा वाजता निघलेलो, पाच वाजता पोहोचलो मैदानात.
पाच वाजता वाजले. काय आज अपेक्षा असतील?
काय आज फक्त गुलालाची अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
जा नमस्कार. काय नाव आहे आपलं?
नमस्कार. आ विनायक जाधव.
काय नाव आहे? काय कुठून आलाय?
आम्ही येडशी धाराशिव.
काय आपल्या नंदीचं नाव काय?
जादू.
जादू.
हम्म.
काय आज जादूचं नियोजन कसं असेल?
जादूचं नियोजन तुळजापूरचाच बैल आहे, तिथला जवळचाच आहे.
हम्म.
हम्म.
किती गटात पाळणार आहे?
पहिल्या गटात आहे.
पहिला शुभारंभ तुमच्यापासून देते.
हा.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
मित्रांनो नमस्कार. अं, आत्ताच बघा सुट्टी मेकर सागराचा काळभोर. ओ गुड मॉर्निंग.
Good morning.
काय किती वाजता आलेला?
आलंय एक वाजता.
काय आज कोणाला घेऊन आलाय?
सिकंदरला.
सिकंदर. फ्रेश दिसतोय लय आज. काय कसं काय नियोजन असेल आज?
आज आज आहे चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे.
हो.
कोणासोबत पळताना दिसेल?
हाय, घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी.
हो.
किती वाजता आलेला?
रात्री आले.
एक वाजता.
झाली का झोप बीप झाली का?
झाले झाले.
काय किती गटात पळणार आहे?
सत्तर मध्ये पाहणार.
सत्तर मध्ये.
हा.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. पुण्यातून.
काय नाव आपलं?
कार्तिक मांढरे.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
लखन.
लखन, पुण्याचा लखन. आज काय कोणासोबत दिसेल लखन?
पुण्याचा लखन. लखन आज अं, नगरचा बैल आहे, त्यासोबत दिसणार.
हम्म. काय लखन एकटाच आणलाय का अजून नंदी आणले?
नाही, अजून एक नंदी बैल उतरत.
बैल उतर आत्ताच आला. काय किती किलोमीटर पडलं?
आत्ताच आलं. आम्हाला पडलं एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर किलोमीटर पडलं.
चला शुभेच्छा. अं, मित्रांनो, बकासूरच्या दावणीचा अजून एक नंदी लाल्याबाई सुद्धा मैदानात आला.
साडे अकरा वाजता.
दादा किती वाजता निघालेला?
रात्री साडे अकरा वाजता.
आणि काय लाल्याबाईचा आज अं, लवकर आणलाय?
हो, मामांनी लवकर घेऊन जा सांगितलं.
मामन लवकर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मराठवाडा एक्सप्रेस डबल हिंद केसरी लखनचं सुद्धा मैदानात आगमन झाले. आज सकाळच्या वरीस लवकर आलाय आणि त्यासोबत मला वाटतं छोटा लखन पण आज मैदानात आणलाय त्यांनी. दा काय नाव आहे नंदीचं?
नंदीचं बासुरी.
बासुरी. आणि ते पलीकडला?
पलीकडचा कृष्णा.
कृष्णा आणि बासुरी नाव तर लय असे मनमोहक ठेवले एकदम.
हा.
काय कुठून आलाय?
छत्रपती संभाजीनगर.
काय आज कसं नियोजन असेल बासरीचं आणि मुरलीचं?
यांचं टॉपचं नियोजन आहे, चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे का घरचीच गाडी पाळणार आहे?
नाही नाही, घरचं नाही, टॉपचं नियोजन आज पडणार.
टॉपचं नियोजन पाळणार आहे. किती गटात आहे?
हम्म, बासुरी एकोणावीस मध्ये आहे आणि कृष्णा सत्याऐंशी मध्ये.
हम्म. चल शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे नंदींची?
अं, बंट्या आणि पाखऱ्या.
बंट्या आणि पाखऱ्या.
पाखऱ्या.
काय कसं काय नियोजन असेल आणि कुठून आलाय तुम्ही?
नियोजन आम्ही तुळजापूरहून आलो.
हम्म.
हा, नियोजन तिकडचंच, आमच्या तिकडचंच.
काय कोणाबरोबर दिसेल आपल्याला बंट्या?
आमच्या गावातलीच आहे, बंट्याला सम्राट म्हणून आहे.
हम्म.
हा.
आणि ह्याला?
त्या पाखऱ्याला आहे ते जादू म्हणून आहे.
जादू. किती गटात पाळणार आहे?
आता एक गाडी पाचव्यात पळणार आहे आणि एक सत्तावन्नमध्ये पळणार आहे.
चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, काय नाव आहे?
माझं नाव साहिल गायके.
हम्म, कुठून आलाय?
खामशेतवरून आलोय, मावळमधनं.
मावळ मुळशी.
हां.
काय नाव आहे आपल्या नंदींची?
हरण्या.
हरण्या. आणि पलीकडला?
काली.
काली. काय कसं काय नियोजन असेल आज हरण्याचं?
हरण्याचं नियोजन काली संघ पाळणार आहे, घरचीच गाडी पाळणार आहे.
घरचीच गाडी पाळणार आहे.
हा, घरचीच गाडी पाळणार आहे.
का बरं घरचीच गाडी?
ते काय पाहुणे आपले, त्याच्यामुळे माहितीच म्हणजे.
हा. काय किती गटात पाळणार आहे?
गट नंबर ते काय फिक्स नाही आलेला अजून.
चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालतं.
सर्वेकरांचा मल्हार, हिंद केसरी मल्हार सुद्धा मैदानात आगमन झाले. काय साई, कसं काय नियोजन आहे आज मल्हारचं?
आज मल्हार टॉपचं नियोजन आहे. आज टॉपचं पेरा पाहणार आहे मल्हार.
हम्म. टॉपच्याच पायऱ्या बा. किती गटात पळणार आहे?
मल्हार अं, सातमध्ये पाहणार आहे.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आत्ताच बकासूरचं पण आगमन झाले. आत्ताच जस्ट मामा ते गाडीत उतरलेत.